तर ती गाय तिच्या कपॅसिटीमध्ये दूध देत नाही.
बरोबर.
जनावरांची जेनेटिक कपॅसिटी ठरलेली आहे.
येस.
एच एफ ची एवढी आहे, जर्सीची इतकी आहे, buffelo वेगवेगळ्या प्रकारच्या ब्रीड ज्या आहेत, म्हैसाणा असेल, जाफराबादी असेल, वेगवेगळ्या ब्रीडची कपॅसिटी milk ची ठरलेली आहे.
बरोबर.
परंतु आपल्याकडं अजून आपला इश्यू काय आहे की कपॅसिटीमध्ये milk प्रोडक्शन भेटत नाही अजून सुद्धा.
ओके. हम्म.
त्या ॲनिमलचं कपॅसिटी आहे चांगली, काही ॲनिमलची तीस लिटर देण्याची कपॅसिटी आहे, परंतु शेतकऱ्याला ती सकाळी सात आठ लिटर दूध देते, संध्याकाळी सात आठ लिटर दूध देते, म्हणजे पंधरा ते सोळा लिटर दूध भेटतं.
येस. हां.
त्याला बऱ्याचशाच मॅनेजमेंटच्या ह्या गोष्टी कारणीभूत आहेत. सगळ्यात महत्वाचं मी तुम्हाला सांगितलं की चारा नियोजन, तिला सुका चारा पण दिला पाहिजे, थोडासा वाळलेला चारा पण मिक्समध्ये गेला पाहिजे.
हम्म. बरोबर.
दुसरं, चारा जास्त वेळा न टाकता तिचं चाऱ्याचं पण नियोजन काय पाहिजे की सकाळी एकदा, संध्याकाळी एकदा, त्या त्या पद्धतीने मॅनेजमेंट पाहिजे.
बरोबर.
त्यानंतर पाण्याचं नियोजन चांगल्या पद्धतीनं करणं गरजेचं आहे. ज्या ज्यावेळेस तिला ताण लागेल त्यावेळेस तिला पाणी भेटणं गरजेचं आहे.
येस.
तर ह्यावेळेस हे काय राहील की मग त्याच्यानंतर थोडंसं दुधाच्या तिची कपॅसिटीमध्ये दूध मिळायला मदत होईल.